विद्यमान आमदार साहेबांबाबत बरंच काही सांगितलेलं आहे, परंतु मूळ त्यांचा स्वभाव हा खुनशी स्वभाव आहे. मला आत्ता बोलायचं नव्हतं, पण एक घटना आठवली दादा पाटील. या रस्त्याचं ज्यावेळेस टेंडर झालं, समोरच्या ह्या रस्त्याचं टेंडर झालं त्यावेळेस ह्या रस्त्याचं काम नगरपालिकेच्या अंडर व्हावं असं नगरसेवकांचं मत होतं. परंतु नगरपालिकेने जर काम केलं तर आपल्याला एक रुपयाची माया मिळणार नाही, नगरपालिकेचं नियंत्रण राहील, म्हणून बळजबरीने हे रस्त्याचं काम समोरचा ह्या रस्त्याचं काम PWD कडून करून घेतलं. तो ठेके अनिल आहे साक्षीला, तो ठेकेदार त्यांनी नेमला. दरम्यानच्या काळात एक किरकोळ घटना गावात घडली रवी बापू. एक निनावी पत्र आलं होतं त्यांना आणि या गावात मला सांगायला कारण त्या तपास यंत्रणेतला एक अधिकारी माझा वर्गमित्र होता आणि ज्या व्यक्तीचं नाव त्या घटनेमध्ये आलं ती व्यक्ती या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहे. त्या गावाच्या विकासामध्ये फार प्रचंड योगदान त्या माणसाचं आहे. आणि ज्यावेळेस हे नाव कळलं, मी माझं ते नाव माझ्या मनात ठेवलं. नंतर पोलीस खात्याकडून त्यांना कळलं की शशिकांत दसगुडेंना ते नाव माहिती आहे. पण मी त्यांना अशी विनंती केली होती की सदर व्यक्तीच्या गैरसमजातून ही घटना घडलेली आहे, तुम्ही या गोष्टी फार वाढवू नका. रवी बापू, तुम्हाला आठवतं त्या मोर्चाला मी नव्हतो आलो. मी त्यांना विनंती केली की ही घटना वाढवू नका, ही व्यक्ती फार मोठी आहे, या गावाच्या विकासात त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि शिरूर शहरातील अनेक प्रतिष्ठितांनी त्यांना विनंती केली, परंतु समोर म्हणायचे मिटवायचं आणि पाठीमागं PIला दम द्यायचा की त्यांना सोडू नका. शेवटी फार मोठा काही गंभीर गुन्हा नव्हता, NC होती, त्या व्यक्तीला जामीन झाला. पण तो एकूण तमाशा जो त्यांनी 2 महिने चालवला आणि सदर व्यक्तीची नाहक विनाकारण एवढी मोठी बदनामी केली, अशा प्रकारचं खुनशी व्यक्तिमत्व आहे. त्या खुनशी व्यक्तिमत्वाला उद्याच्या काळामध्ये आपल्याला तालुक्याच्या राजकारणातून बाजूला काढायचं आहे. ही घटना शहराला फार मोठी धडा देणारी की उगाचच चार लोकांना त्यांनी गोळा करायचं, याच्या त्याच्यावर सोडायचं, ही प्रवृत्ती त्यांची आहे. गावातल्या शहरातल्या चांगल्या प्रतिष्ठित माणसांची आप कशी जाईल याची काळजी ते नेहमी घेतात, कोणाची आप वाढवण्याची काळजी ते घेत नाही. अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाला उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये बाजूला काढायचं. आणि त्याचबरोबर मी शहरातील नागरिकांना विनंती करतो की उद्या कारखान्यासाठी काही फुला फुलाच्या पाकळीचं योगदान लागलं तर आपण सर्वजण त्या दादा पाटलांच्या सुधीररावच्या नेतृत्वाखाली सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.